संध्याकाळची वेळ आहे. सोलर मोटर आपण लाईटवर चालू केलेली आहे. हे दोन फेज लाईट आहे. दोन फेज लाईट या कंट्रोलर याला डिव्हाइसला दिलेली आहे, सप्लाय दिलेला आहे दोन फेज. आणि ही पॅनलची लाईट पण दिलेली आहे, जेणेकरून चॅनलची एकाच स्विचवर पॅनलवर आणि लाईटवरही बदलण्यास सोपं जातं. आणि ह्या आउटपुट कंट्रोलरला दिलेला आहे. कंट्रोलरला हे स्विच हे इकडे केल्यानंतर सोलरवर चालू होणार. आता सध्या लाईटवर चालू आहे, दोन फेज करंटवर. रात्रीचा वेळ आहे, 200 प्लस व्होल्टेज असल्यानंतर चालू होतं. हे बघा, बघू शकता तुम्ही, टायमिंग पण येतो याच्यात. रातची मोटर आहे आणि संध्याकाळी सोलर लाईटवर चालू आहे. संध्याकाळची वेळ आहे.